शुभ सकाळ. आज तुम्हाला बोललो होतो मी दहा तारखेपासून ब्लॉग येतील कंटिन्यू. आज रात्री ब्लॉग येईल. आज तार आजचा म्हणजे दहा तारखेचा ब्लॉग येईल. आता मी चाललो आहे आळंदीला पायी दिंडी. इथून आता आम्ही चाललो आहे बसने माळशेज घाटात उतरू कदाचित आणि तिथून चालत जाऊ पुढं. तुम्हाला दाखवतो पुढं काय काय होतं. आता पॅकिंग तर झाले माझे. आता काकाच्या फोनची वाट बघतो. आम्ही तिघं जण इथून निघणार आहेत, काका, मी आणि आजी. तुम्हाला दाखवतो पुढं काय काय होतं.
घरून निघालो आता. बाबा बोलतात मी सोडला येतो. राजका उठला नाही. बाबा थंडीचा जाम वाजत होते, गाडी होतो त्याच्यात अजून जाम थंडी वाजत होती. आता बसमध्ये काय होतं काय माहिती. आलो आता शहापूर बस स्टँडला. बस अजून आली नाही. आली बाबा एकदाची. आता आता बसायला जातो. बसमध्ये बसलो ते येऊ बोलतो थंडी वाजते, मी झोपतो. तर बरोबर मी खिडकीत बसतो. खिडकीत बसलो, मी पण झोपलो. नंतर आलो मुरबाडला. आता मुरबाडच्या बस बघा ना किती पॉश आहेत ना, आपल्या इकडच्या भंगार झाल्यात. असं वाटत होता कैच्यात नुसतंच बसलो. जाम बेकार झाला होता. बेकार म्हणजे उलटीसारखं तर नाही झाला, पण डोका जाम दुखत होता. आता आलो माळशेज घाटामध्ये. जाम भारी दिसत होता डोंगर पण. बस पण एवढी भारी चालू होता ना तो, काही त्रासच झाला नाही ना. बस उधळत पण नव्हती, म्हणजे आदळत पण नव्हती, काहीच नव्हतं. एकदम प्रॉपर बस चालू होता. घाटात तर जामच भारी चालवली त्यांनी बस. दिंडी पण दिसली आम्हाला कारंजळीला. तिथं उतरलो आणि आम्हाला गाडी पण दिसली होती. बॅगा ठेवला गाडीत आणि गेलो पुढं गावात. तिथून पोचलो गावात ना, काका बोलतो चला तळ्यावर नेतो. तळ्यावर गेलो तर रस्ता गवसता गवसता हैराणी झाली. काका पण विसरला होता ना. पोचलो तळ्यावर, त्याला तर जामच भारी होता ना. पाणी एवढा गार होता ना. ते होतं गेला हातपाय धुवायला. काय बोलतो बघा.
असे ब- हे लावतात त्यांचे,
हम्म.
बांधतात.
आणि त्यांच्या पाठीला आमचा सरपंच होता ना केदारी.
हे त्यांचंच आहे ना
हम्म.
पण का मार ना एक उडी मार.
समोर. कोण मी पहिला करायचो ना आधी आंघोळ्या तिथे.
हां
तो बांध आहे ना तिकडे आंघोळ्या करायचो.
आता मार ना एक उडी, पण जाऊन ये तिथं.
आता नाही. होतं ते पंडाल साधू लोकांचे बनवायला
मैंने इनका ही लिया है, वॉचमैन का ही लिया है.
अरे
जबरदस्त केलं होता. तिथे सरस्वती गुप्त आहे ना,
अ, अमन करता है. अ, ज़्यादातर क्या अमन ही करता है.
ती गुप्त आहे तिकडे, पण भारी एकदम मस्त.
वॉचमैन ने कभी किया नहीं क्योंकि उस, उसके कार्ड कार्ड पे नंबर लिखा
माना गावाच्या इथून निघते ना ती?
हा सरस्वतीचं उगमस्थान माना, जिकडे व्यास गुफा आहे.
नहीं था शायद इसलिए.
हा बरोबर.
गणपती बाप्पांनी तिकडे सगळे पुराण वेदशास्त्र तिकडे लिहिलेत.
दोनों दोनों आप दोनों ही आप दोनों ही फोन करते हैं मुझे खाली, दूसरा कोई. हाँ.
तिथपर्यंत सिव्हिलियन्सला आपल्याला एंट्री आहे. तिथून पुढे रस्ता आहे वरती वरती ते जवळजवळ मला वाटतं हेमकुंड साहिब पासून जेवढं बद्रीनाथ आहे तेवढंच तिथून ते उंच असेल, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त असेल.
नहीं, लेकिन अमन ही फोन करता है ज़्यादा करके मुझे, और कोई किया ही नहीं क्योंकि हाँ हाँ, नंबर भी नहीं है मेरा पास, मेरा वैसे भी किसी के पास.
तिथंपर्यंत गाड्या जातात, पण ते फक्त तिकडे मिलिटरीला मिलिटरीवाल्यांनाच एंट्री आहे, कारण लगेच चायना आहे ना तिकडे बॉर्डर.
हाँ, ये ये क्या क्या.
तुम्हाला काहीतरी दाखवतो. बघून काकाला फोटो काढला, माणूस पण भेटला, मोबाईल पण भेटला. गेलाय बघ कुठं घेऊन फोटोशूट.
मग येते आठवण.
तुम्हाला याच्यात मासे दिसतात का बघा, मासे ना कुठले आहेत ते पण सांगा मला. मला तर नाव नाही माहीत कुठले मासे आहेत. तल्यावरून तर आलो होता, दिंडी थांबलेली तिथं, तिथं प्रवचन चालू होतं वाटतं. हां, प्रवचनच चालू होतं. योगेश महाराज वागे तिथंच बसले होते. लगे I card बनवून घेतले. पवन काका नावं लिहित होता, आम्ही दोघं उभे राहिलो होतो. नावं लिहून झाली ना, प्रवचन पण संपलं होतं. जेवलो, आराम केला आणि आता निघालो. मंदिर बघितलं, मंदिर कसं, मंदिर तर मोठा होता, हनुमानाचं मंदिर होतं. बाजूला गणपती आणि राम लक्ष्मण सीता होते. दिंडी तर निघाली. आता तुम्हाला दाखवतो पुढं काय काय लागतो आणि कसा कसा चाललो आहे आम्ही. कसं कसं चाललो आहे म्हणजे चाललो आहे सगळे एकत्रच. जाम ऊन लागत होता ना, मी धोतर आणायचं पण विसरलो होतो. याने आणला आहे, मी घेऊ काढून विसरलो घरी तसाच. आता इथून आम्हाला गणेश खिंडीत जायचे. इथून खिंडी दिसते बघ, केवढीशी दिसते. अजून एवढा मोठा पार करायचा आम्हाला. इथं मासे पकडायला बघ कसे लावले होते. एवढेच नाही, बरेच होते, मागं पण होते, पण मी काय केले नाही. आता लागला गणेश खिंडीमध्ये जायचा रस्ता. आता चालू पुढं, तुम्हाला दाखवतो पुढं काय काय होतं आहे, काय काय मस्ती होते का नाही होत त्या पण माहीत नाही मला. तर बघा पुढं तुम्ही कंटिन्यू राहा. दिंडी गेले आहे रस्त्याने आणि आम्ही चाललो शॉर्टकटने. शॉर्टकटने जाणं आम्हाला लय अंगाशी आलं आहे. रस्त्याने पाय बरोबर पडतात, पण इथं वरती खाली वर.
चपला हातात घेईल काय काय काय. तो हात त्याचा तसाच राहिला बघ ना.
हात काय असा गेलाय?
त्याला सवय लागली ना हाताला मोबाईल धरायची. चल.
बस ना, दहा मिनिटं थांबायचं आहे.
नाही.
नाही चल
तिथं थांबू, चल एकदा आता दम.
चल ना, चल तू.
आमची दिंडी राहिले मागे ना, आम्ही चाललोय पुढं. बघू आता पुढं काय काय. इकडे तर जाम बोंब उठले का, बिबट्या आहेत बिबट्या आहेत. बघू आता पुढं काय भेटतंय का. आम्ही चाललो होतो आमच्या जोडीला पवन काकाला, मग आम्ही काय बिनधास्त चालू होतो. बोलतो वाघ आहे वाघ. बोलता बोलता पोचलो गणेश खिंडीमध्ये. ते गणपतीचं मंदिर, मी तर आतमध्ये पहिल्यांदा आलोय. तिथून पुढं आलो थोडंसं थोडंसं म्हणजे एकदम तो गणेश खिंडीचा हे उतरल्यावर आमचा नाश्त्याचं ठिकाण होतं. नाश्ता केला, उपमा होता.
ए पाहुणा खपल का,
आजच्या दिवसात.
खपल का?
वरतून मस्त दिसत होता खालची एरिया. आम्हाला खाली जायचा होता, आता वस्ती खाली आमची. तेवढ्या दिंडी आली.
नाचून झालं ना, सगळी दमली, बसली उपमा खायला. तोपर्यंत आम्ही निघालो होतो पुढं.
वानर आहे ते, चल ते धावतात का?
वानर वानर धावत का?
वानर धावतात. तर मग तो जो ग्रे आहे ना, बोल तो सिल्वर आहे ना, सिल्वर, त्याच्यात बोलतो समजत नाही, कारण तो त्याचा ऍक्च्युअल कलर पण तोच आहे.
तसा आता अजून वाढेल थंडी. खाली
वरचा पण ना आतला कलर
वरती बघ ना काय दिसतंय, डोंगर,
असा त्याच्यात ते रिव्ह्यूज मध्ये बघितलाय.
खड्डे खड्डे आहेत वरचे डोंगरला, खड्डे बघ किती.
घ्यायचा ना
बाबा खाली अजून गार लागेल का? खाली बघ झाडा किती आहेत.
पंधरा वीस वर्ष वापरतो.
पोहोचलो आता भुंडेवाडीला, म्हणजे गेटवर पोहोचलो, अजून आतमध्ये गेलो नाही. मी तर पहिल्यांदाच आलो आहे. हे तर गेट आहे आणि इथलं मंदिर, इथं थांबते दिंडी आणि सगळे इथं थांबलेत. बॅगा बिगा उतरवून झाल्यात त्यांच्या. आता इथं कीर्तन आणि जेवण होईल आणि मग जाऊ आम्ही रूमवर.
हो काकाचा मित्र खास तो बघ.
हा बोलो, हा किती मोठा झाला?
फ्रेश झालो नाही, इथे नाश्ता करायला बसलो होतो. नाश्ता म्हणजे पोंगा घेऊन आला होता, त्या खाल्ला तिघाही पण नाही. विनायक दादाचा उपवास होता, त्यांनी खाल्ला ना. आम्ही निघालो मग कीर्तनाला जायला.
राजू चल, जोडीलाच येत, जोडीला चल, चल जोडीला आला तर देईल, नाही तर नाही जाणार. चल हा जोडीला चल. पाहून काय थंडी वाजते का? राजू शेटला घे जोडीला. अय चल रे.
अर्थात इथे काम या शब्दाचा अर्थ इच्छा. हो, मला आता कोणत्याही प्रकारची इच्छा शिल्लक राहिलेली नाही, याकरता मी देवाकडे मागत नाही, हे पहिलं कारण. दुसरं कारण, का देवाकडे मागत नाही हो? अहो आज देव देवाकडे मागितलं तर आज देव देईल, यात नवल काय? देव आज देईल यात.